आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेमागचा शास्त्र आणि त्याचा आध्यात्मिक भाव समजून घेऊया. कार्तिक शुक्ल एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या 5 दिवसाच्या पर्वकाळास देवदिवाळी असे म्हणतात. देवदिवाळीतील शेवटचा दिवस म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा होय. या त्रिपुरारी पौर्णिमेमागची आख्यायिका काय आहे ती समजून घेऊ. त्रिपुरासूर नावाच्या दैत्याने भगवान ब्रह्माची आराधना करून प्रचंड शक्ती प्राप्त करून घेतली आणि याच शक्तीच्या जोरावर त्रिपुरासुराने मनुष्यांना, देवतांना त्रास देऊ लागला. त्यावेळेस त्रिपुरासुराची राहण्याची 3 अशी अभेद्य ठिकाणं होती की ज्यावर विजय प्राप्त करणे सहज शक्य नव्हते. त्याच्या अत्याचाराला कंटाळून देवता भगवान शंकराकडे गेले आणि त्यांना विनंती केली की केवळ तुम्हीच त्याला ठार करू शकता. तेव्हा भगवान शंकरांनी त्रिपुरासुराची 3 नगरे जाळून टाकली. नंतर त्रिपुरासुराला ठार केले आणि ही घटना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घडल्यामुळे याला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. आता त्रिपुरारी पौर्णिमेमागचा आध्यात्मिक भाव जो की माझ्या जीवनासाठी प्रत्येकासाठी खूप आवश्यक आहे तो समजून घेऊया. आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये सुद्धा त्रिपुरासूर वास करत आहे. म्हणजेच आपल्या अंतःकरणातील 3 शत्रू आपले जे आहेत, काम, क्रोध, लोभ, जे की प्रत्येक मानवी जीवाच्या अधपतनास कारणीभूत आहेत. म्हणूनच गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, त्रिविधम नरकसेदम द्वारम नाशनात्मना काम क्रोधस तथा लोभ तस्मात देतम त्रयम त्यजेत. हे अर्जुना, ज्यावेळेस हे 3 गुण अर्थात काम, क्रोध, लोभ आपल्यामध्ये प्रबळ होतील त्यावेळेस आपलेही वागणे त्रिपुरासुराप्रमाणे दुसऱ्यास त्रास देण्यासारखे होते. तेव्हा आपण या अंतःकरणातील त्रिपुरासुराचा अर्थात काम, क्रोध, लोभाचा नाश करण्यासाठी भगवान शंकराला शरण गेलं पाहिजे. म्हणजेच भगवान शिवाची आपल्याला उपासना केली पाहिजे, म्हणजेच त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. भगवान शिव ही ज्ञानाची देवता असल्यामुळे तेच केवळ आपणास जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान देऊ शकतात. चला तर मग या ज्ञानरूपी त्रिशूलाने अंतःकरणातील त्रिपुरासुर अर्थात काम, क्रोध, लोभाचा नाश करू आणि त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करूया.